आणि म्हणूनच काही शब्द जे वापरले जातात त्याला आमचा विरोध असतो. म्हणजे आमचे अनेक मित्र समता या शब्दाला त्यांना का त्यांना अलर्जी आहे समता या शब्दाची, ते समरसता हा शब्द वापरतात, समता नको म्हणतात. का नको? कारण समरसतेमध्ये कसं असतं, कोणी कोणामध्ये समरस व्हायचं हे ठरलेलं असतं. जसं आत्ता आपण म्हणतो की सगळेजण काय करतात, जे श्रीमंत असतात त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. जे वर्चस्व ज्यांच्याकडे असतं, बुद्धी ज्यांच्याकडे आहे, संस्कृती ज्यांच्याकडे आहे, धर्माचा वर्चस्व ज्यांच्याकडे आहे, ते आपल्या दृष्टीने आदर्श असतात, त्यांच्यासारखं आपण वागायचा प्रयत्न करतो. म्हणजे उदाहरण द्यायचं तर जेव्हा मोगलांचं राज्य आलं, म्हणजे विशेषतः आम्ही हैदराबादमध्ये संस्थानामध्ये वाढलेलो असल्यामुळे निझामाचं राज्य आल्यानंतर ज्याला कोणाला शिक्षण मिळायचं तो त्या उर्दू भाषेत बोलायचा प्रयत्न करायचा आणि उर्दू नवाब जसे वागतात तशा पद्धतीने तो व्यवहार करण्याचा प्रयत्न करायचा. इंग्रज आल्यानंतर आपण इंग्रजांचं अनुकरण करत राहिलो. म्हणजे आपल्यावरती जो राज्य करतो, जो वर्चस्व करतो त्याचं अनुकरण करायचं ही प्रथा सगळ्यांचीच आहे. आणि मग अशा अनुकरणीय समाजामध्ये समरस व्हायचं म्हणजे काय करायचं की जे वरिष्ठ असतात त्यांचं ऐकायचं आणि मुकाट्याने काम करायचं, म्हणजे तुम्ही आमच्यात समरस झाले. आणि म्हणून समरसता. समतेमध्ये असं नसतं. समतेमध्ये बाबा मी जसा आहे तसा, तुला इंग्लिश येत असेल, मला मराठी येत असेल, तू पॅन्ट घालत असेल, मी धोतर घालत असेल, पण जशी तुझी अपेक्षा आहे की मी तुला मान द्यावा, तशी माझी पण अपेक्षा आहे तुम्हाला मान द्यावा, माझा सन्मान करावा, माझ्याकडे तुच्छतेने बघू नये, म्हणजे समता. हा समतेचा दृष्टिकोन आणणं हे आवश्यक आहे समाजामध्ये, असं ज्यांना वाटतं त्यांना ही समरसता कल्पना मान्य नाही. ज्यांना या समते ही समता म्हणजे काय की अनैसर्गिक आहे. म्हणजे मला अजूनही आठवतं, विद्यार्थी असताना आम्ही चर्चा करायचो युवकांमध्ये, तेव्हा आमचे अनेक लोक असं म्हणायचे, हाताची पाच बोटं सारखी असतात का? निसर्गातच समता नाही. मग आम्ही त्यांना म्हणायचो, हाताची पाच बोटं सारखी नाही ना, मग कुठलं तरी एक बोट निवडा आणि बाकीची चार तोडून टाका, बघू करता येतं का? का नाही तोडत तुम्ही समान नाही? त्याचं कारण प्रत्येकाचं आपलं एक काम असतं आणि त्या प्रत्येकाने एकमेकाला बरोबर घेतलं तरच मुठ्ठी होते आणि तरच आपली ताकद दिसते. म्हणून सगळ्यांना सन्मान करणं म्हणजे समानता आहे, सगळ्यांना समान संधीने बघणं म्हणजे समानता आहे. ही चर्चा आज आवश्यक झालेली आहे सगळ्या जगामध्ये, अमेरिकेपासून इंग्लंडपर्यंत सगळीकडे जी संकट आलेली आहेत ह्याचं कारण ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून भारताची आजची वास्तवता बघताना या सगळ्या भूमिकांचा, संकल्पनांचा आपल्याला विचार करावा लागेल. काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने मांडतो जे कोणी विचार करणार नाही. महाराष्ट्रामध्ये आपण अविकसित महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्र अशी चर्चा करतो. मराठवाडा मागासलेला, विदर्भ मागासलेला, म्हणून मधून मधून स्वतंत्र राष्ट्र राज्याची मागणी होत असते.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील दुष्काळग्रस्त काही जिल्हे तालुके आहेत, ते मागासलेले, म्हणून त्यांच्यासाठी एक स्वतंत्र विकास महामंडळ मागून घेतलेलं आहे. म्हणजे आजच्या भारतीय वास्तवामध्ये एका राज्यात देखील सगळ्या भागांचा समविकास होत नाही हे वास्तव तुम्हाला आम्हाला माहिती आहे. म्हणजे ज्या मानवी मूल्य निर्देशांकाचा मी उल्लेख केला, महाराष्ट्र राज्याने मानवी मूल्य निर्देशांक मोजण्यासाठी औरंगाबादलाच ऑफिस उघडलेलं आहे. दोन हजार तीन साली, दोन हजार चार साली, दोन हजार पाच साली त्यांनी सगळे आकडेवारी मांडून हे दाखवलेलं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचे आकडेवारी मांडून त्यांनी असं दाखवलेलं आहे की मराठवाड्यातला औरंगाबाद आणि विदर्भातला नागपूर हे दोन जिल्हे जर सोडून दिले आणि महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यांची जर क्रमवारी लावली तर विदर्भातले मराठवाड्यातले जिल्हे सगळ्यात मागे आहेत, त्याच्यानंतर विदर्भ आहे. चौदा पंधरा सोळा नंबरवर नागपूर आणि महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचे सगळे जिल्हे हे एक ते चौदा मध्ये आहेत. ही मांडणी महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र सरकारच्याच प्रतिनिधींनी मांडली आहे. तेव्हा आजचं भारतीय आर्थिक विकासाचं वास्तव हे आहे की एकाही राज्यात तुम्हाला समविकास करता आलेला नाही. हे गुजरातमध्ये देखील आहे, कच्छ सौराष्ट्र अजूनही मागेच आहे, हे मान्य करावंच लागतंय. गुजरातमध्ये सत्तर लाख आदिवासी राहणारा डांग जो आपण महाराष्ट्र गुजरात देऊन टाकला मुकाट्याने, खरं म्हणजे आपला हक्क होता त्याच्यावर, तो देऊन टाकला आपण तो डांग भाग, तो सगळ्यात मागासलेला भाग आहे गुजरातमधला. सत्तर लाख आदिवासींसाठी एकही तिथे कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी नाही, शिक्षणाचा विकास नाही तिथे. तेव्हा हा मागास पुढारलेल्या गुजरातमध्ये मागासलेला विभाग, तसंच पुढारलेल्या भारतामध्ये अनेक राज्य आहेत की जिथे विकासाचे प्रश्न गंभीर झालेले आहेत आणि ह्याचं कारण सरकारचं धोरण. मी ना एफ डी आयच्या संदर्भात रोहिणीला बोललो तेव्हा हा मुद्दा मांडला होता की तुम्ही परदेशी भांडवल जेव्हा विकासासाठी परदेशी भांडवलावर जेव्हा तुम्ही गुंतवून अवलंबून राहता आणि तुम्ही जेव्हा नियोजनाला सुट्टी देता तेव्हा ह्या देशामध्ये ऐतिहासिक कारणामुळे जिथे गुंतवणुकी झाल्याच नाही, जिथे त्यांना संधीच मिळाली नाही, ते विकास ते भाग अजून अजून मागासलेले राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की ओरिसा असेल, बिहार असेल, बंगाल असेल, आंध्र प्रदेशचा तेलंगणाचा सीमेवरचा समुद्रकिनाऱ्यावरचा भाग असेल किंवा नॉर्थ ईस्ट असेल पूर्ण आपलं, की जिथे गुंतवणूकच झाली नाही तिथे आता गुंतवणूक सरकारने केल्याशिवाय, सार्वजनिक गुंतवणूक झाल्याशिवाय तिथे काही होऊ शकत नाही. आणि त्यामुळे ते भाग ते विभाग हळूहळू मागे मागे पडत चालले. उत्तर प्रदेश, पूर्व उत्तर प्रदेश देखील मागे पडत चाललेला आहे आणि हा भविष्यामधला सर्वात मोठा संकटाचा प्रश्न आहे, अशांततेचा प्रश्न आहे. भारताचं विकसित महाराष्ट्र, भारत विरुद्ध अविकसित भारत असं एक वास्तव, अत्यंत भयानक वास्तव आपल्या समोर येत आहे. ह्याच्याबद्दल आज राजकारणामध्ये चर्चा नाही, कुठेच चर्चा नाही.
आणि त्याचे गंभीर परिणाम आपल्याला पुढे मागे भोगावे लागणार आहेत. याचं आत्ताच आपण भोगतो आहोत. कशा पद्धतीने भोगतो आहोत? तर मुंबईला तुम्ही फेरीवाल्यांचा बरोबर बघितलं, काय झालं? एल्फिस्टनचा ब्रिज कोसळून अठ्ठावीस लोक मेले. वाईट झालं. रेल्वेमध्ये अनेक वर्षापासून गुंतवणूक नाही, गर्दी वाढतीये, परंतु रेल्वेमध्ये सार्वजनिक गुंतवणूक केली जात नाही, त्यामुळे रेल्वेमध्ये प्रचंड अपघात घडतात. याच्याकडे वारंवार सांगून देखील दुर्लक्ष होत होतं, पण अठ्ठावीस माणसं मेल्यानंतर ते सगळ्या मीडियामध्ये लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर दोन प्रश्न समोर आले. पहिला प्रश्न समोर आला तो खरा प्रश्न होता, तो म्हणजे बुलेट ट्रेनची भारताला गरज आहे की नाही. बुलेट ट्रेन कोणासाठी, बुलेट ट्रेनचं भाडं किती, सगळी आकडेवारी आली की साठ हजार अडुसष्ट हजार कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही घेणार. हे कर्ज घेतल्यानंतर तुम्ही अहमदाबाद ते मुंबई गाडी आणणार, या कर्जाचे हप्ते फेडायचे असेल तर ती गाडी किती फेऱ्या मारल्या पाहिजेत आणि त्याचं किमान भाडं पाच हजार पेक्षा खाली तुम्हाला ठेवता येत नाही, अशी आकडेवारी आली. आणि मग लोक म्हणायला लागले की ह्या कोण बसणार याच्यात आणि आम्हाला त्याचा काय उपयोग. आणि म्हणून सर्वसामान्य लोकांनीच या बुलेट ट्रेन विकासाच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली. आणि त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न आला, तो काय आला? खरं म्हणजे त्या एल्फिन्स्टन ब्रिजवरनं मी, आमचं ऑफिस तिथेच असल्यामुळे आम्ही दर शनिवार रविवारी मी मुंबईला गेलो की तिकडनं चालत जातो. मला त्या ब्रिजवर एकही फेरीवाला कधी भेटलेला नाही. परंतु काही लोकांनी फेरीवाल्यामुळे गडबड होते आणि फेरीवाल्यामुळे होतं म्हणून मुंबई पेटवली. फेरीवाल्यांची मराठी विरुद्ध अमराठी अशी जबरदस्त मारामारी सुरू झाली, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आता हे अमराठी सगळे मुंबईतच का आले आणि कुठून युपी मधनं आणि बिहार मधनच का आले? तर ह्याचा प्रश्न मी तो पहिला मुद्दा तुमच्यापुढे मांडला होता की त्या भागामध्ये विकासाची प्रक्रिया अत्यंत संथ आहे. तिकडे जर विकास झाला असता तर लोक आलेच नसते. तेव्हा हे प्रश्न तुमच्या पुढे उभे राहणार आहेत. जे अमेरिकेपुढे आज प्रश्न आहे की जगामधला कुठलाही निर्वासित संधी मिळाली की अमेरिकेत पळायचा प्रयत्न करतो, कारण तिथे विकास झालेला आहे. तेव्हा तो म्हणतो त्या विकासाचा भाग मला व्हायचा आहे. ही माणसाची इच्छा असते, ती तुम्ही कशी रोखणार? आणि एकाच देशामध्ये लोकशाही ठेवून सगळ्या नागरिकांना समान हक्क देऊन तर तुम्हाला कसं रोखता येईल? मग अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होतात, ते कसे सोडवायचे हा प्रश्न येतो. मुंबईला कशा पद्धतीने अमराठी लोकांपासून वाचवायचं अशा प्रकारचे अस्मितेचे संघर्ष जागृत होतात.
आणि विकासाचे प्रश्नांचे राजकारणामध्ये, भावनात्मक राजकारणामध्ये स्वरूप होतं आणि ते प्रश्न निर्माण करणाऱ्या आर्थिक धोरणाबद्दल मात्र कोणीही बोलत नाही. ही आजच्या आर्थिक विकासाच्या वास्तवाची शोकांतिका आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं तसंच आहे. आता गुजरातमध्ये निवडणुका झाल्यानंतर फार गमतीशीर चर्चा सुरू झालेली आहे. गुजरातच्या निवडणुकीचं वास्तव जर तुम्ही बघितलं तर गुजरातमध्ये शहरामधल्या जवळजवळ सत्तर जागांपैकी पंचावन्न जागा बीजेपीने जिंकलेल्या आहेत. आणि त्यामुळे आणि ग्रामीण भागामध्ये उलट झालेलं आहे की काँग्रेसने जास्त जागा जिंकलेल्या आहेत. आणि आता राजस्थानमध्ये निवडणूक आहे, मध्य प्रदेशमध्ये निवडणूक आहे, तिथे शहरातले मतदारसंघ फारच कमी आहेत, कारण का मागासलेली राज्य आहेत ती. अजून तिथे जमीनदारी आहे, तिथे जमिनीचं वाटप आपल्यासारखं कसेल त्याचे जमीन असा कायदा आलेला नाही, जमिनीचं सिलिंग ऍक्ट प्रमाणे वाटप झालेलं नाही. त्यामुळे तिथे अजूनही जुनी खानदानी वर्चस्व अजूनही आहे, सरंजामदारी आहे, त्यामुळे शहरीकरण फारसं झालेलं नाही. आणि त्यामुळे तिथे जेव्हा निवडणूक होईल तेव्हा ग्रामीण भागामध्ये कोणाचं वर्चस्व आहे हा बिनीचा प्रश्न होईल. त्या दृष्टीने राजस्थानमध्ये दुसरी एक निवडणूक झाली, त्याचा काल निकाल आला, त्याच्याकडे लोकांनी दुर्लक्ष केलं. चार जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि चारीच्या चारी काँग्रेसने जिंकल्या. ह्याची चर्चा झाली नाही, पण ह्याची चर्चा दिल्लीमध्ये नियोजन त्या नीती आयोगामध्ये झाली आणि त्या नीती आयोगाने आज लेख लिहिलेला आहे की इथून पुढे खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. शेतकऱ्यांचं पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट झालं पाहिजे. म्हणजे निवडणुकीच्या अपरिहार्यतेने का होईना एका वास्तवाकडे लक्ष घेतलं की ग्रामीण भागाकडे भारतीय विकासामध्ये दुर्लक्ष झालेलं आहे. याची कबुली या निमित्ताने आपल्या सगळ्यांसमोर आलेली आहे. आता शेतकऱ्यांचं जर उत्पन्न दुप्पट करायचं असेल तर शेतीमध्ये प्रचंड प्रमाणात गुंतवणूक करावी लागेल. तुम्हाला पन्नास हजार सत्तर हजार कोटी रुपये बुलेट ट्रेन, पन्नास हजार रुपये समृद्धी मार्ग, साठ हजार कोटी रुपयाचा मेट्रो प्रकल्प मुंबई पुणे नागपूरसाठी, असं करून तुम्हाला ग्रामीण भागासाठी पैसा नाही उपलब्ध करून देता येणार. मग तुम्हाला तुमचे याला निकष किंवा प्रायोरिटीज बदलाव्या लागतील याची तयारी आहे का, आणि जनतेचा तसं दडपण आहे का, हे दोन्ही मुद्दे आजच्या वास्तवात फार महत्वाचे आहेत. इथेच मी आलो होतो एकनाथरावांच्या गावामध्ये, शाळेमध्ये मला असंच बक्षीस समारंभाला बोलवलं होतं आणि मी तिथल्या मुलांना विचारलं, आठवी नववीची मुलं होती, की तुमच्यापैकी किती जण शेतकरी व्हायला तयार आहेत? एकाही शेतकऱ्याच्या पोराने हात वरती नाही केला.
स्वामीनाथन रिपोर्ट बद्दल खूप चर्चा होते की त्यांची दीडपट शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे वगैरे वगैरे, पण त्याच्यामध्ये एक जो इशारा, गंभीर इशारा त्यांनी दिलेला आहे ज्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, आणि तो इशारा असा आहे की भारताचं एक वास्तव आहे की त्यांनी सांगितलं की झालेल्या सर्वेप्रमाणे पंचेचाळीस टक्के तरुण मुलं शेतकऱ्यांची ही शेतीमध्ये आता राहायला तयार नाही, ग्रामीण भागात राहायला तयार नाहीत. ठीक आहे, शहरांचा विकास होतोय, शहरं मोठी होत आहेत, नाही राहणार ग्रामीण भागात, येतील शहरात, पण शहरात येऊन करणार का हा नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे. आजच्या भारतीय वास्तवामध्ये जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे त्याची दिशा विनारोजगार विकासाची आहे. नव्या नोकऱ्या निर्माण होत नाहीये. गुंतवणुकीचे मोठे मोठे आकडे तुम्ही दाखवा, परंतु रोजगार रोजगाराचे आकडे मात्र वाढत नाहीये. दोन कोटी रोजगार देऊ म्हणून सांगण्यात आलं होतं, प्रत्यक्षात तीन वर्षामध्ये दहा लाख रोजगारांची निर्मिती पण झालेली नाही. आणि भारताच्या लोकसंख्येमध्ये पासष्ट टक्के लोकसंख्या पंतप्रधानांच्या म्हणण्याप्रमाणे पस्तीस वर्षातल्या आतल्या पोरांची आहे. यांना नोकऱ्या पाहिजेत. त्या नोकऱ्या आपण कशा देणार? जादू निर्माण करू शकत नाही. यंत्र जी आलेली आहेत ती नोकऱ्यांवरच हल्ला करतायत. साधं बँकेचं उदाहरण घेऊ आपण. इतके एटीएम आलेले आहेत. पूर्वी तुम्हाला आठवत असेल की जर चेक घेऊन बँकेत गेला तर तो चेक एक जण घ्यायचा, तुम्हाला टोकन द्यायचा, मग तो प्यून यायचा, तो चेक घेऊन कॅशियरकडे जायचा, मग ते टोकन यायचं, मग जायचं. म्हणजे एका चेक वटवायला तीन माणसं लागत होती. आता एक कार्ड मशीन मध्ये घातलं की पैसे बाहेर येतात, माणसांची गरज संपलेली आहे. असं अनेक क्षेत्रात तुम्हाला दिसेल. मोबाईल आल्यानंतर हळूहळू लँडलाईन बंद होत आहेत. लँडलाईनसाठी तुम्हाला मेंटेनन्ससाठी माणसं लागायची, लाईन टाकायला माणसं लागायची, आता याची गरज राहणार नाही. हे नवीन तंत्रज्ञान जे आहे ते माणसांना रिप्लेस करत आहे. म्हणजे काही लोक असं म्हणतात पाश्चात्य देशामध्ये की हा नवीन भस्मासूर आपण निर्माण केलेला आहे की तो आता आपल्याच डोक्यावर हात ठेवतोय, माणसांनाच तो निकामी करतोय. आजच तुम्ही दिल्लीमध्ये एक चित्र बघितलं असेल की दिल्लीमध्ये ड्रायव्हरलेस मेट्रो तयार ट्रायल घेतली आणि ती भिंतीत जाऊन घुसली. सुरुवातीला असं होणारच, पण ड्रायव्हरलेस ट्रेन भारतामध्ये पण येते. मग भारतामध्ये चालणाऱ्या वीस हजार ट्रेनच्या वीस हजार ड्रायव्हरचं काय होणार? असे नवीन प्रश्न आपल्यापुढे उपस्थित राहिलेले आहेत. काही लोकांचं म्हणणं की विकासामध्ये होतच असतं. पूर्वी विणकर होते, चरखा चालवायचे, मग फॅक्टरी आल्या, कारखाने आले, कारखानदारीचे विणकर संपले, पण कपडा तर स्वस्त झाला, भरपूर उपलब्ध झाला. आज कपड्याशिवायची माणसं तुम्हाला फारशी दिसत नाही. म्हणजे अनेक मध्यमवर्गीय कुटुंबात मी गेलो की प्रश्न असा विचारला जातो, आमच्याकडे खूप कपडे आहेत, कोणाला देऊ?
पूर्वी बोहारीणी यायची, आता ती बोहारीणी येतच नाही, कारण का आता भांडी कोणाला लागत नाही, पटकन प्लास्टिकची घेतात किंवा आरामात जाऊन घेतात. मग ते कपडे करायचे काय? मग माणूस किती भिंत वगैरे सुरू होऊन जातं की कपडे जाऊन तू लटकवा, ज्याला पाहिजे तो घेऊन जातो. किंवा अमेरिकेमध्ये आम्ही जर बघितलेलं आहे की घरासमोर आपल्याला नको असलेला की फर्निचर टीव्ही पासून सगळे ठेवतात. मी हिंडायला जातो तेव्हा गमतीत बघायचो, तेव्हा एका माणसाने मला विचारलं, why are you looking at it? म्हटलं, I am amazed, if you like anything you can pick it up म्हणा, तुमच्यासाठीच ठेवलंय म्हणा. तेव्हा अशा प्रकारची एक डिस्पोजेबल संस्कृती यायला लागलेली आहे विकासामध्ये. त्याचे प्रश्नचिन्ह नाही. भारतासारख्या ठिकाणी, अमेरिकेत ठीक आहे, लोक लोकसंख्या ती वाढत नाहीये, तिथे तुम्हाला काम करण्यासाठी बाहेरनं माणसं आणावी लागतात, तिथे प्रश्न जास्त गंभीर नाहीये. पण ज्या समाजामध्ये एकशे तीस कोटी लोक राहतात तिथे तुम्ही विनारोजगार विकासाचं जर प्रारूप आणत असाल, मॉडेल आणत असाल, तर तुमच्या पुढे फार मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. म्हणजे तुमचे दोन प्रश्न आहेत. एक, माणसांना तुम्ही काम देत नाही, मग पैसे कसे देणार, हे सगळे प्रश्न निर्माण होतात. आणि दुसरीकडे तुम्ही जे मॉडेल आणलेलं आहे त्याच्यामध्ये काही लोक जास्त श्रीमंत होत आहेत आणि बाकीच्यांना काही मिळत नाही. म्हणजे तुम्ही विकासाचा फायदा एका विशिष्ट समूहालाच मिळेल अशा पद्धतीचं धोरण राबवत आहे, आणि दुसरीकडे जे तंत्रज्ञान आणताय त्याच्यामुळे ज्यांच्याकडे थोडंफार आहे तेही गमवावं लागतंय. असं वास्तवात अशा प्रकारचं जर भयानक विकासाचं चित्र असेल तर भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे याची चर्चा कोण करणार आणि त्याच्यावरती उपाय कोण शोधणार? त्याच्याकडे आपलं एक सोपं उत्तर आहे, ते म्हणजे ज्या देवाने आपल्याला जन्माला घातलेले तो त्या प्रश्नाचे उत्तर देईल, आपण कशाला प्रयत्न करावा. अनंत ठेवले तैसीची रावे.